नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जी कार्यकारी सहाय्यक पदांसाठीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. मित्रांनो, कार्यकारी सहाय्यक पदाला पूर्वीचे नाव लिपिक हे असं होतं आणि या ठिकाणी आता मेगा भरती आहे. टोटल जर जागा आपण पाहिल्या तर जागा असणार आहे 1846 जागा आहे बेसिकली. यामध्ये ग्रुप सीची ही पोस्ट असणार आहे. बेसिक पे तुम्हाला मिळणार आहे 25,500 रुपये. साधारणतः पगार हा 40,000च्या आसपास तुम्हाला मिळू शकतो ओव्हरऑल पगार. तर तुम्ही स्क्रीनवरती व्हॅकन्सी टेबल पाहू शकता. कास्ट वाईज या ठिकाणी व्हॅकन्सी दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉटही घेऊ शकता किंवा या PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. खाली येऊया. खाली आल्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे आहेत जे की मी हायलाईट केलेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये जी तुमचे कर्तव्य असणार आहे, जबाबदारी असणार आहे, तर ती काय काय असणार आहे, तर विविध प्रकारची कारकुनी कामे तुम्हाला या ठिकाणी पाहावी लागतील. टपाल स्वीकारणे व पाठवणे, नियमित स्वरूपाचे व्यवहार असतील, पत्रव्यवहार असतील, त्याचबरोबर जी काही ऑफिसची रिलेटेड कामं असतील ती तुम्हाला या ठिकाणी पाहावी लागतील. त्याचबरोबर बाकीचे पण काही काही टेक्निकल थिंग्स असतात त्या तुम्हाला या ठिकाणी हँडल कराव्या लागतील, ज्या की बेसिकली सरकारी दप्तरमध्ये पाहिले जातात, त्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. ओके, संगणकाचं ज्ञान तुम्हाला असणं आवश्यक आहे मित्रांनो. संगणक तुम्हाला हाताळता येणं आवश्यक आहे. खाली येऊया, महत्त्वाचे पॉईंट्स आपण पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही अप्लाय करताय तर नक्कीच तुमच्याकडे आरक्षणाचा फायदा तुम्हाला मिळेल. महिलांसाठी 30% आरक्षण असणार आहे, माजी सैनिकांसाठी 15% आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्तांसाठी 5% आरक्षण, खेळाडूंसाठी 5%, भूकंपग्रस्तांसाठी 2% आहे. त्यानंतर जर आपण आलो तर अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगारांसाठी 10% आरक्षण आहे. त्यानंतर अनाथांसाठी 1% आरक्षण आहे. त्यानंतर खाली येऊया, दिव्यांगांसाठी 4% आरक्षण आहे. आरक्षण खूप जास्त प्रत्येक सेवेमध्ये आरक्षण आहे. EWSसाठी पण आहे, SCBCसाठी पण आहे. ओके, तर खाली येऊया. या ठिकाणी जर आपण शैक्षणिक पात्रता पाहिली तर शैक्षणिक पात्रतेमध्ये तुमची 12वी उत्तीर्ण तुम्ही असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर तुमची डिग्री पाहिजे. बेसिकली कोणत्या क्षेत्रातील पदवीधर अप्लाय करू शकतात, परंतु यांनी या ठिकाणी स्पेशली वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. खाली येऊया. खाली आल्यानंतर 2 नंबरचा पॉईंट जो असणार आहे तो मित्रांनो की तुम्हाला इंग्रजी येणं आवश्यक आहे. तुम्ही 12वीमध्ये माध्यमिक शाळांमध्ये इंग्रजी विषय हा देऊन तुम्ही पास असणं आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. म्हणजे मराठी पण पाहिजे आणि इंग्रजी पण पाहिजे, फक्त एक पाहिजे असं नाही आहे, दोघांचं पण दिलेलं आहे. व हा शब्द वापरला आहे किंवा नाही. ओके, त्यानंतर कम्प्युटरचं नॉलेज असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. MSc IT वगैरे तुमचं झालं पाहिजे.
जर तुमची MSc IT झाली नसेल तर तुम्हाला म्हणजे तुम्ही ज्यावेळेस सर्व्हिसला म्हणजे फायनल सिलेक्शन तुमचं होईल त्यानंतर 2 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही ते सर्टिफिकेट या ठिकाणी जमा करायचे, नाही केलं तर तुमची सेवा समाप्त करण्यात येईल. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर जे काय टायपिंग सर्टिफिकेट आहे त्यासाठी काय रिलॅक्सेशन आहे, जे की माजी सैनिक आहेत त्यांना सेवेनंतर जेव्हा तुम्ही लागता जॉईन होता त्यानंतर 2 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही ते सर्टिफिकेट्स मिळवून सबमिट करू शकता. सेम या ठिकाणी अपंगांसाठी आहे, त्यानंतर माजी सैनिकांच्या पाल्यांसाठी आहे, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांसाठी देखील ती अट असणार आहे. वयोमर्यादा जर आपण पाहिली तर एज लिमिटमध्ये खुल्या प्रवर्गासाठी एज लिमिट असणार आहे 18 वर्ष ते 38 वर्ष, मागासवर्गीयांसाठी मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे 43 वर्ष. ओके, तर खाली येऊया. या ठिकाणी तुम्ही एज रिलॅक्सेशन पाहू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा काय मित्रांनो, तर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन कसं होणार आहे, तर तुमचं सिलेक्शन फक्त एका परीक्षेवरती डिपेंड आहे. तुम्हाला कुठलेही या ठिकाणी इंटरव्ह्यू नाही आहे, मेन्स नाही आहे, काही नाही, फक्त एक पेपर द्यायचं आहे, फायनल सिलेक्शन घेऊन जायचं आहे. ओके, त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट पाहिलं तर कम्प्युटर बेस एक्झाम होणार आहे. तर परीक्षेचा दर्जा हा 12वीच्या याचा असेल. परीक्षेमध्ये जर आपण टॉपिक्स पाहिले तर मराठी भाषा व व्याकरण 25 प्रश्न 50 गुण असतील, इंग्रजी भाषा व व्याकरण 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, बौद्धिक चाचणी 25 प्रश्न 50 गुण, अशा 100 प्रश्न आणि 200 मार्कांचा हा पेपर असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 100 मिनिटाचा कालावधी तुम्हाला मिळेल. सिम्पल पेपर असणार मित्रांनो, एवढं काय अवघड नाही. सामान्य ज्ञान जो विषय आहे त्या ठिकाणी बृहन्मुंबई पालिकेशी संबंधित प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातील. बौद्धिक चाचणीचे स्वरूप हे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल. मौखिक चाचणी या ठिकाणी घेतली जाणार नाही, म्हणजे इंटरव्ह्यू तुमचा घेतला जाणार नाही आहे. इंग्रजी भाषा व व्याकरण बेसिकली तुम्हाला व्यवस्थित प्रिपेअर करावं लागेल. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर बाकीचे पॉईंट्स आता आपण पाहूया. तर ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे तर याच्यावरती आपण स्पेशल व्हिडिओ बनवतोय, तो तुम्ही पाहू शकता, आपल्या चॅनलवरती उपलब्ध होईल. ओके, त्यानंतर अर्ज ऑनलाईनच करायचे, ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाही. तर ऑनलाईन अर्ज तुम्ही कधी करू शकता, तर 20 ऑगस्ट 2024 पासून तुम्ही अर्ज करू शकता आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 9 सप्टेंबर 2024 पर्यंत. जर अर्ज करण्याची फी जर आपण पाहिली तर अराखीव खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये फी असणार आहे आणि मागासवर्गीयांसाठी तीच फी 900 रुपये या ठिकाणी असणार आहे. फी थोडीशी जास्त आहे, परंतु एक चान्स आहे, एकच परीक्षा आहे, फॉर्म नक्की भरा. काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.